नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आत्ता माझ्यासोबत आहेत आजीबाई. देव माणूस मधला अध्याय आपल्या भेटीला येतोय. जेव्हापासून त्याचा प्रोमो लॉन्च झालेला आहे आणि आजी त्यात दिसलेली आहे पुन्हा एकदा, प्रेक्षकांचा जो काय उत्साह वाढलेला आहे, त्यांनी ज्या पद्धतीने त्या प्रोमोवरती रिॲक्शन्स दिलेले आहेत, प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, त्यातल्या तुम्ही काय वाचल्यात का आणि कशा पद्धतीचा तुमचा एकंदरीत आता सध्या उत्साह आहे?
वाचलेत मी. आणि उत्साह म्हणजे आता पहिले एवढं प्रेम देतात प्रेक्षक लोक, त्यांना मी पाहिजे, त्यांना त्या शिव्या. आणि कसं डॉक्टर लफंगा आहे, चोर आहे आणि खुनी आहे तो, ते मला कळतंय. आणि मी शिव्या देते ते त्यांना इतकं असं वाटतंय की खरंच आजी बरोबरच करते, त्याला चांगलाच हे करायला पाहिजे. पण घरातले येडे त्याच्याच माग आपले पाळतात. हा, म्हणून मला आता खूप छान वाटतंय पहिल्यापेक्षा अजून मला जास्त, की आपण तिसऱ्या भागात सुद्धा म्हणजे मी पाहिजे लोकांना, म्हणजे आपण काहीतरी आहोत.
वा, निश्चितच. हो, निश्चितच. म्हणजे तुमच्या बाबतीत मला वाटतं तुम्हीच असे असाल मराठी इंडस्ट्रीतले की ज्यांच्या फिल्मचं पहिला पार्ट, दुसरा पार्ट, तिसरा पार्ट येतो ते असतात, पण मालिकेच्या बाबतीत हे पहिलंच उदाहरण आहे मला वाटतं.
पहिलंच उदाहरण. आणि अक्षरशः खूप छान पहिले उदाहरण म्हणजे त्यामुळेच मला जास्त आता आणखीन म्हणजे पहिले एवढं काय वाटत, तेव्हा कसं काम आपलं काम काम, पण आता कसं एवढं आणि अवॉर्ड मिळाले दोन, तेव्हापासून म्हणजे जास्त हे नाही तर पहिले कसं हा बरं आपलं हा, चला काम करायचं, पण इतकं सुंदर ते काम आणि इतकं लोकांना आवडलं.
हो.
त्या शिव्या वगैरे, शिव्या म्हणजे लोक मला गावातल्या बायका म्हणायच्या काय की तुम्ही गावातल्याच आहे का, म्हणजे ऍक्टर हे वाटतच नाही.
वाटतच नाही. वा वा, क्या बात आहे. म्हणजे तुमच्या पोचपावती तुमच्या कामाची.
हा, त्यांना वाटतं की ही बाई गावातली आणली आणि ही त्या डॉक्टरला शिव्या देते किंवा हिला कळतंय, गावातल्या बाईला कळतं ना काय नाही काहीतरी, गावातल्या खाचाखोचा माहिती असतात. तसं सगळे लोक मला विचारतात, तुम्ही ह्या गावातल्याच आहेत का? म्हणलं नाही अहो. <laughs> असं म्हणजे इतकं छान ते प्रेझेंट करू शकते किंवा परमेश्वराची कृपा म्हणा किंवा तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या बरोबर आहे. मी मनापासून काम करते. म्हणजे मला आधी वाटतं हे, पण ते एकदा मी आले ना त्या सेटवर की सुरुवात सुरुवात.
सुरुवातच. वा वा, क्या बात आहे. मला वाटतं मला आवर्जून आहे ना एक गोष्ट इथे नमूद करायची. आता जसं आजी म्हणाल्या की प्रेक्षकांना आता आजीच्या शिव्या म्हणी ह्या आवडायला लागल्यात, म्हणजे
आवडायला.
कारण का आता कसं, हा, आता कसं झालंय, आत्ताच्या काळात हे काही नाही.
ऐका एकच मिनिट. हा हा.
हे पूर्वीच्या बायका म्हणजे सहज हाक मारलं तर ए मुडद्या, म्हणजे ते प्रेमाने, आणि ते जे ऐकायला आहे ना ते आत्ताच्या लोकांना, पिढीला ते छान वाटतंय किंवा त्यांना ऐकायला मजा वाटते.
हो. म्हणजे शिवी देणंही मनोरंजन झालेलं आहे.
मनोरंजन झालेलं. <laughs> अगदी पूर्वीचे ना नुसतं तुम्ही खून खून, मी सुद्धा म्हणलं बाई ते खुनाची ते सिरियल मध्ये काम करायचं नको बाई आपल्याला.
आणि याला कारण तुम्ही आहात.
अरे पण हे काय म्हणजे टाकले ना जे मसाला हा, म्हणजे मी माझं कौतुक करत नाही, पण ह्या मसाल्यामुळं प्रेम लहान मुलापासून म्हातार म्हणजे कुणाला आवडत नाही झालं.
हा.
कॉलेजची पोरं सुद्धा ए तुझ्या किरडीचा मोडला बांबू, <laughs> इतकी मजा येते त्यांना.
पण जेव्हा तुमचे डायलॉग लिहिले जातात तेव्हा साधारण त्याची प्रोसेस कशी असते आणि तुमच्याकडे जेव्हा ते येतात तुमचं त्याचं रिडिंग आणि या सगळ्या गोष्टी कशा असतात साधारण?
हा हा. काय मला काय प्रश्न मला काय
जेव्हा तुम्ही तुमच्याकडे डायलॉग्स येतात तर त्याच्यात ते शिव्यासकटच लिहून येतं का किंवा कट टू कट त्याच्यामध्ये तुम्ही डेव्हलप?
बर. हा, त्यांच्या नाही नाही नाही, त्यांच्याकडूनच लिहून येत, मी नाही. आपल्या मनाच्या नाही काय, ते तिकडूनच येत. आपल्या मनाच्या कसं आता एखादी आठवली नाही तर मग कुठली तरी आपल्या टाकते मनाची, पण ते त्यांच्याकडूनच सगळं लिहून येत. हा, सगळं.
क्या बात.
आणि ते मी बरोबर प्रेझेंट करते.
वा.
हा
आता बाकीचे जे दोन अध्याय झाले या आधीचे, त्याच्यामध्ये तुम्ही सरू आजी होतात आणि आता तुमची जुळी बहीण दाखवलेली आहे नरू.
नरवाज.
सो हे कसं जमून आलेलं आहे?
आता ते लेखकाचं किंवा ह्या सगळ्यांचं डोकं म्हणायचं, म्हणजे त्यांना वाटलं आता हिला आणायची तर ही असल्याशिवाय तर मजा नाही, आणि लोकांना मी पाहिजे, कारण मी असल्याशिवाय म्हणजे सिरियलचा तेवढा रंग आणि लोकांना पाहिजेत नाही, बघणार नाहीत लोक, हो लोक बघणार नाहीत, तर हिला कशी आणायची.
माझा नाही. नाही, अशी अपेक्षाच व्यक्त करत होते लोक.
तर त्यांनी आयडिया अशी केली की म्हणजे माधव आहेत हिम्मतराव, त्यांची मी आई आहे, मग त्यांच्या घरात मला आणलं त्यांनी. आणि ती सरू आजी होती ती तिथं त्या गावात म्हणजे दोघे बहिणी तिथंच राहतात, पण ते ही काय करती नरू आजी त्याच्याशी लग्न करते, म्हणून ती काळ्यातून म्हणजे ती माझं तोंडच बघत नाही, ती जी निघून गेली ते तिकडे निघून गेली, आणि असं मला त्यांनी इकडं प्रेझेंट केलं.
वा, क्या बात आहे. परंतु हे इतकी भाग्याची गोष्ट आहे एखाद्या कलाकारासाठी की त्या कलाकाराला हा.
खरंच म्हणजे काय म्हणजे काय माझं मलाच विश्वास बसत नाही. खूप भाग्याची गोष्ट आहे.
आणि सगळ्यांची पण, प्रेक्षकांची पण खरंच तेवढं मला भाग्य लाभले. सगळेजण खूप प्रेम करतात. मला रस्त्याने साधं चालता येत नाही, सगळेजण नुसतं दुकानात गेले पण मला खूप फायदा होतोय त्याचा.
हा, हो.
सरू आजी, सरू आजी, सरू आजी, खूप लोक प्रेम करतात माझ्या.
वा. पण मला एक आवर्जून एक प्रश्न तुम्हाला असा विचारतो, कलाकार म्हणून की इतकं वर्ष तुम्ही काम करताय, इतके फिल्म्स केले, इतकं नाटकं केली असतील, कामं केली तुम्ही, परंतु देवमाणूस तुमच्या आयुष्यात आल्यानंतर आणि या वयाच्या टप्प्यावरती आल्यानंतर खऱ्या अर्थानं तुम्हाला जी एक वेगळीच कलाटणी जी मिळाली कलाकार म्हणून किंवा एक अभिनेत्री म्हणून प्रसिद्धी मिळाली, सगळंच म्हणजे एकंदरीत काय फिलिंग्स आहेत, काय वाटतं?
हा, वाटतंय म्हणजे स्वर्गच की काय, म्हणजे काय शेवट म्हणजे काय असतं लोक अपेक्षा, इतकी प्रसिद्धी, इतकं नाव, इतके वाहवा, जे लोक बोलत नव्हते माझ्याशी किंवा कोण म्हणजे, पण ते लोक माझ्या पाया पडतात आणि मला म्हणजे खूप प्रेम सारखं सरू आजी, सरू आजी, म्हणजे अजून काय पाहिजे. खूप म्हणजे छान वाटतंय मला की मला वाटलं तर काय म्हणजे परमेश्वराने खरंच म्हणजे माझं एवढं पुण्य आहे का काय म्हणून मला एवढं न्याय मिळवून दिला त्यांनी आणि मी या वरती आले.
मला वाटतंय तुमचं सातत्य, तुमच्या कामाचं सातत्य म्हणून तुम्हाला आज या घडीला येऊन सगळं मिळतंय.
हो, निश्चित.
निश्चितच.
काम मी मनापासून काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन आणि अगदी बेंबीच्या देठापासून मी करते, त्यापासून मग म्हणून ते आपल्याला पण ते करायला पाहिजे. नाही तर तुम्ही म्हणजे असं बिन लक्ष देता किंवा आपलं कॅरेक्टर काय आहे त्याप्रमाणे आपण ते वागलं पाहिजे, फेकलं पाहिजे, बोललं पाहिजे, ते करते मी.
हो, निश्चितच. जाता जाता शेवटचा मला एक प्रश्न आहे, तुमच्या स्टाईलने म्हणजे या सरू आजी आणि नरू आजी जी आता आहे त्याच्या स्टाईलने प्रेक्षकांना तुम्ही आवाहन करायचं, मग त्यात तुमची एखादी म्हण वगैरे तुम्ही घेतली तर अतिउत्तम.
हो, सगळ्यांनी बघा बर का, नाहीतर आहे ना तुमच्या किरडीचा बांबू मोडल आणि तुमची किरडी ढाचल. तुमचं मड बसावलं तुमचं 2 तारखेला बघा तुम्ही. हा, रात्री 10 वाजता झी मराठीवर काय बघायचं ना.
रात्री 10 वाजता.
हा, नाहीतर अंगात नाही बळण चिमटा घेऊन पळ असं करू नका. हा बघा 2 तारखेला झी मराठीवर रात्री 10 वाजता बघायचं. हा, माझ्या शिव्या, नाहीतर तुमचा परत एकदा किरडीचा बांबू मोडेल.
क्या बात आहे. पण हे इतकं प्रेमळ वाटणार आहे प्रेक्षकांसाठी आणि तुम्ही सुद्धा इतक्या प्रेमळ पद्धतीने लोकांसमोर येत आहे. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्याबद्दल.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.